खळबळजनक घटना, मोबाईल चोरल्याच्या संशयातून मारहाणीत एकाचा मृत्यू. तळोदा शहरातील चिनोदा चौफुलीजवळ मारहाणीत एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, तळोदा शहरातील चिनोदा चौफुलीजवळ मध विक्रेता बिहार येथील समस्तीपूर जिल्ह्यातील देविंदर कुडमी याचे कुटुंब उघड्या जागेवर झोपडी करून राहत असलेल्या ठिकाणी एक अनोळखी नीरज नावाच्या इसम रात्री 12 वाजता आश्रयासाठी त्यांच्याकडे आला. देविंदर कुडमी याने त्यास जेवण देऊन झोपण्यासाठी पांघरून दिले. नंतर काही वेळाने अनोळखी नीरज मोबाईल व काही पैसे चोरून फरार झाल्याचा संशय देविंदर यास आल्याने त्यास बसस्टॉप जवळून पकडून आणले. बायपास रोडवरील पेट्रोल पंप समोरील शॉपिंग समोर त्यास दोराने बांधून काठीने मारहाण केल्याने त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सकाळी हा प्रकार उघडकीस आला. अनोळखी नीरज यास तळोदा पोलिसांनी उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल केले असता त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. मृतदेह शवगृहात हलविण्यात आला आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी दर्शन दुगड, तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजीव लोखंडे तसेच पोलीस कर्मचारी दाखल झाले होते. तळोदा पोलीस ठाण्यात पुढील तपास व गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे.